पार पडली आणि निलेश लंके यांचा इथं दणदणीत विजय झाला. 65 वर्षांची जी काय असणारी विखे कुटुंबाची राजकीय परंपरा होती, आज निलेश लंके या व्यक्तीने ती धुळीस मिळवलेली या ठिकाणी पाहायला मिळते किंवा एक मोठा धक्का विखे कुटुंबाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. कारण राजकारणाच्या पटलावरती एक महाराष्ट्रातलं एक मोठं नाव म्हणजे विखे कुटुंबाचं नाव होतं, परंतु आता निलेश लंके हे सामान्य एक कार्यकर्ता आणि त्यांचा जो प्रवास आहे खरं तर नगर दक्षिणचा तो काही इतका सोपा नव्हता. परंतु त्यांचे असणारे जे जवळचे सहकारी आहेत, एकीकडे दिग्गज राजकारणी नेते विखे गटात गेले आणि परंतु जे काही नेत्यांचे विश्वासू सहकारी होते निलेश लंकेंचे किंवा त्यांचे कार्यकर्ते होते ते मात्र खंबीरपणे निलेश लंकेच्या पाठीमागं उभे राहिलेले दिसते. आता त्यांचे एक विश्वासू सहकारी मित्र आहेत जे कर्जत जामखेड मतदारसंघातून येतात, आपण त्यांच्याशी संवाद साधू की बाबा या जे काही लोकसभेचा आता निकाल लागला, या निकालाबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर मी नगर जिल्ह्यातील सर्व मतदारांचा आणि जनतेचा या ठिकाणी प्रथमतः निलेश लंके मित्रमंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं जनशक्ती विरुद्ध धनशक्ती ही लढत आज झालेली आहे आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या एका मुलाला नगर जिल्ह्याचं नेतृत्व करण्यासाठी संधी या नगरकरांनी दिली, त्याबद्दल मी सर्वस्वी त्यांचा आभार व्यक्त करतो.
आता आपण जर पाहिलं नगर दक्षिणचा एक सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न तो म्हणजे पाटपाणी. काय वाटतं आता पाटपाणी या विषयावरती दिग्गज राजकारण्यांनी राजकारण केलं, परंतु पाटपाणी फक्त पेपरवरतीच मर्यादित राहिलं, ते प्रॅक्टिकली पाटपाणी आलंच नाही. आता निलेश लंकेंच्या रूपाने पाटपाणी येणार का?
निश्चितपणे जे काय आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला सामान्य शेतकरी लोकांना जे शब्द दिले होते त्या शब्दाचं शब्द म्हणजे खरे करण्याच्यासाठीच आम्ही या ठिकाणी लढलो होतो. आणि संसदेमध्ये कांद्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल किंवा इतर शेतकऱ्याचा असेल, सर्वसामान्य बेरोजगाराचा असेल किंवा अल्पसंख्याकांचा असेल, ते प्रश्न मांडण्याचा आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार. आणि या जे नगरचा तालुक्याचा पाण्याचा प्रश्न असेल, श्रीगोंद्याचा असेल, जामखेडचा असेल, तर कर्जतचा असेल, हे सोडवण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल.
आता कर्जत जामखेड जी MIDC सुशिक्षित बेरोजगारांचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो मार्गी लागणार का, काय वाटतं?
निश्चितपणे आम्हाला नेत्यावरती विश्वास आहे आणि जो कर्जत आणि जामखेड तालुक्यातील जिव्हाळ्याचा प्रश्न आहे बेरोजगारीचा महत्त्वाचा, आणि त्याच्यातून बाबा MIDC जर उभी राहिली तर बेरोजगारी संपणार आहे. आणि निलेश लंके साहेब असतील किंवा आमच्या तालुक्याचे आमदार असतील, रोहितदादा असतील, यांच्या माध्यमातून हा प्रश्न निकाली लागेल आणि तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल असं मला खात्रीशीर वाटतं.
अनेक जण म्हणत होते विखे यंत्रणेपुढं कुठलाही जिल्ह्यातला राजकारणी होते तो फिक्का पडतो, परंतु निलेश लंके यांच्या यंत्रणेपुढं विखे यंत्रणा काय पण जिल्ह्यातली कुठलीच यंत्रणा टिकू शकली नाही. अनेक दिग्गज प्रस्थापित खरं तर विखेंच्या गोटात होते, परंतु जी अशक्य लढाई होती ही लढाई नेमकी निलेश लंकेंनी कशी शक्य केली आणि ते पण बोलून दाखवून?
यासाठी निश्चितपणे कार्यकर्ते असेल, सामान्य जनता असेल, पारनेर मतदारसंघातील असेल किंवा सर्वच या दक्षिण मतदारसंघातील लोक असतील, कार्यकर्ते असतील, गेले 3 वर्षापासून हा आमचा प्रयत्न चालू आहे आणि कुठंतरी हा प्रयत्न आमचा फळाला आलेला आहे आणि सर्वसामान्य जनता आमच्यासोबत राहिल्यामुळं त्यांना या सर्वसामान्य मुलावरती विश्वास व्यक्त केल्यामुळं हे कुठंतरी आता फळास उतरते असं मला खंबीरपणे यासाठी सांगावंसं वाटतं.
आता आपण जर पाहिलं, हे कर्जत जामखेड मतदारसंघातले राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अशोक पठाडे आपल्यासोबत आहेत, जे निलेश लंके यांचे कट्टर समर्थक आहेत. आता आपण जर पाहिलं, निलेश लंकेंचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय की बाबा मी एक लढलेली निवडणूक पुन्हा रिपीट करत नाही, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स निलेश लंकेंना येतो कुठून? याच्या पाठीमागचं नेमकी रहस्य काय, काय सांगते?
सामान्य जनतेच्या पाठबळावर जर या सामान्य जनतेने जर निवडणूक हातात घेतली तर समोर कुठलीही बलाढ्य जनशक्ती असली तर त्याचा निश्चित पराभव करता येतो. या ठिकाणी असं लंके साहेबांना निश्चित आत्मविश्वास होता, कारण त्यांनी मागील 10 ते 15 वर्षापासून ग्रामपंचायतपासून केलेला प्रवास असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, त्यांनी कुठलीही इलेक्शन रिपीट केलेलं नाही. आणि ह्याच्या पाठीमागे आत्मविश्वासाचं सगळ्यात मोठं कारण की सामान्य जनतेने दिलेला सक्रिय असा पाठिंबा आणि लंके साहेबांनी कोरोना काळात जी गोरगरीब जनतेची जी सेवा केली त्याचे निश्चित असं फळ या ठिकाणी लंके साहेबांना भेटलेलं आहे. आणि त्यामुळे निश्चित त्या ठिकाणी आत्मविश्वास होता आणि त्यांनी सांगितलंच होतं की मी कुठलीही निवडणूक डबल कधीच रिपीट करीत नाही आणि जनतेच्या पाठबळावर त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत.
आता लोकसभा पार पडली, निलेश लंकेंचा विजय झाला, परंतु आता नगर जिल्ह्यामध्ये असणारे विधानसभेचे जे काही मतदारसंघ आहेत तर विधानसभा मतदारसंघातले राजकारणाचे समीकरण बदलणार का, काय वाटतं तुम्हाला, किंवा तरुणांना संधी भेटणार का?
निश्चितपणे सामान्य जो तरुण आहे ज्याला राजकारणात समाजकारणामध्ये यावंसं वाटतंय त्यामध्ये निश्चितपणे बदल होणार आहे. एका बाजूला म्हटलं जातं की हे आता पैशाचं राजकारण झालेलं आहे, परंतु निलेश लंकेंनी दाखवून दिले वा मी सामान्य आहे, पैशाची गरज नसताना तुम्ही फक्त कष्ट करत राहा. निलेश लंकेसारखा माणूस 22 22 24 24 तास काम करू शकतो आणि असं जर काम केलं तर या ठिकाणी मला वाटतं आपण धनशक्तीला कधीही हरू शकतो.
तुम्हाला काय वाटतं या विजयाबद्दल, काय सांगाल?
विजयाबद्दल एवढं सांगायचं की ही निवडणूक फक्त पारनेरचा आमदार लोकसभेला उभा आहे आणि त्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने उमेदवारी दिली म्हणूनच लोकांनी निवडून दिले असं नाही, तर निलेश लंके मी स्वतः आहे. निलेश लंके हा कष्टकऱ्याचा, शेतकऱ्याचा, सामान्य घरातल्या एका शिक्षकाचा मुलगा आहे, म्हणूनच लोकांनी निलेश लंकेंना निवडून दिले. कारण निलेश लंकेंकडून लोकांनी ज्या आमदारकीच्या वेळेस पारनेरच्या लोकांनी अपेक्षा ठेवल्या होत्या त्या अपेक्षेला ते पूर्त झाले.
त्यांनी पारनेरच्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या. आणि याच्या पलीकडे जाऊन आमदार कसा असावा, लोकप्रतिनिधी कसा असावा, तर कोविडच्या काळामध्ये लोकप्रतिनिधी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण एका विधानसभेचा आमदार आणि लोकप्रतिनिधी कसा असावा याचं उदाहरण महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे, तर सबंध जगभरात दाखवलं. आणि पुढच्या काळामध्ये जेव्हा लोकसभेचे इलेक्शन जाहीर झालं त्यावेळेस लोकांना त्यांनी बोगस आश्वासनं दिली नाहीत. लोकांच्या मुद्द्याचं, लोकांच्या फायद्याचं आणि लोकांना जी गोष्ट गरजेची आहे याच गोष्टींना त्यांनी त्याच मुद्द्यांना त्यांनी उचलून धरलेले. कांद्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, आमच्यासारख्या युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, अशा सर्व प्रश्नांचा आवाज हा दिल्लीच्या संसदेमध्ये निलेश लंके साहेबांच्या माध्यमातून घुमणार, तो वाजणार आणि तो गाजणार. आणि त्या माध्यमातून माझ्यासारख्या बेरोजगार युवकाला नोकरी मिळेल, आमच्या शेतकरी बांधवाच्या कांद्याला भाव मिळेल, आमच्या शेतातल्या शेतमालाला भाव मिळेल. ते काय म्हणले की मी जर दुग्ध मंत्री असतो तर मी म्हणलं असतो पाहिजे तेवढा भाव देतो. ह्याच हिशोबाने, ह्याच अपेक्षेने शेतकरी हा खूप साधा भोळा माणूस आहे आणि त्याच अपेक्षेने निलेश लंके साहेबांना सगळ्यांनी घरातला आपला माझा मुलगा, माझा मित्र, माझा भाऊ ह्या नात्याने त्यांना निवडून दिलं. आणि ही निवडणूक खऱ्या अर्थाने ही निवडणूक डॉक्टर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके नव्हती, तर ही निवडणूक भारतीय जनता पार्टी आणि सर्वसामान्य जनता होती. आणि सर्वसामान्य जनतेने ते उत्तर नगर दक्षिणमधूनच नव्हे तर महाराष्ट्रामधून आणि देशभरामधून हे दाखवून दिलेलं आहे.
आता आपण जर पाहिलं विखे आणि पवार हा जो राजकीय वाद आहे हा सर्वसुद्धा आहे. तर आपण जर पाहिलं विखे आणि पवार हा जो काही राजकीय वाद आहे हा सर्वसुद्धा आहे. तर मग नगरची जी काही निवडणूक आहे ही विखे विरुद्ध पवार होती की लंके विरुद्ध विखे होती?
मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच सांगेल की हा पवार आणि विखे वाद नव्हता, हा पवार आणि लंके वाद नव्हता, ही मुगुरशाही, ही जुलुमशाही विरुद्ध सर्वसामान्य जनता होती. ही तुमची दमदाटीशाही विरुद्ध ही सर्वसामान्य जनता होती, तुमच्या दडपशाहीच्या विरोधात सर्वसामान्य जनता होती. ही निवडणूक सर्वसामान्य, मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला आणि वयोवृद्ध म्हणजे वाड्या वस्त्यावरती, तांड्यावरती बसणाऱ्या माणसाने सुद्धा हातात घेतलेले. कारण ह्या निवडणुकीला आपण सुरुवातीला विखे विरुद्ध पवार रंग दिला, तो रंग काही कामी पडला नाही. विखे विरुद्ध लंके रंग दिला, तोही कामी पडला नाही. ही निवडणूक भारतीय जनता पार्टी विरुद्ध सर्वसामान्य जनता होती आणि सर्वसामान्य जनतेने त्याचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे.
आता आपण जर पाहिलं, तुम्ही म्हणताय, तुम्ही तुमच्या बाजूने बोललात, परंतु आपण जर नगर दक्षिणचा एक विचार केला, ही लढत पवार कुटुंबासाठी पण तेवढीच प्रतिष्ठेची लढत होती, हे आपल्याला मान्य करावंच लागेल. आणि आपण जर पाहिलं शरद पवार आज महाराष्ट्राचं जे काही महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, ह्या दोन्ही ज्या युत्या होत्या, तर महाविकास आघाडीमधून पवार साहेबांनी खरं तर एक असा पंच टाकला की आज महाराष्ट्रातल्या राजकारणात पुन्हा एकदा किंगमेकरची भूमिका पवार साहेबांनी बजावलेली आपल्याला दिसते. ती कशी, 10 उमेदवार पवार साहेबांनी उभे केले, त्याच्यापैकी 7 ते 8 उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत आज. आणि बाकीचं जर पाहिलं तर बाकीच्यांचे थोडे जास्त उमेदवार होते.
मग जर महाराष्ट्रातला पुन्हा एकदा किंग मेकर म्हणून शरद पवार पुन्हा एकदा चर्चेत आले आणि ते जे उमेदवार उभा करतात तर तो निवडून 100% निवडूनच आणतात नाही का? मग तो अमोल कोल्हे असेल किंवा निलेश लंके असेल, मग एवढा विश्वास आहे का सामान्य निलेश लंकेवरती यांनी कसा ठेवला?
निलेश लंकेंवरती विश्वास ठेवण्याच्या मागची एक सर्वात महत्वाची गोष्ट, जे माझ्यासारखे तरुण समाजकारणात आणि राजकारणात येताना त्यांनी हा आदर्श घ्यावा असं मला वाटतं. निलेश लंकेंनी पवार साहेबांप्रती त्यांची प्रामाणिकता आणि एकनिष्ठता जपली. जेव्हा निलेश लंके साहेबांनी कोविडमध्ये जेव्हा त्यांना आरोग्य सेंटर उभं करायचं होतं, तेव्हा त्यांच्या डोळ्याच्या समोर एक अदृश्य शक्ती, त्यांना असं वाटायचं की मला कुठून तरी शक्ती भेटली पाहिजे, प्रेरणा भेटली पाहिजे. त्यावेळेस त्यांना पवार साहेबांचा चेहरा दिसला आणि त्यांनी शरदचंद्रजी पवार साहेब आरोग्य मंदिर कोविड काळामध्ये उभं केलं. आणि हाच विषय घेऊन परत पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पारनेरमध्ये त्यांनी कामं केली. आपण मध्यंतरी त्यांचं सोशल मीडियावरती फोटोही पाहिला असेल की पवार साहेब लंकेंना 4 वर्षापूर्वीच त्यांच्या स्वतःच्या विमानमध्ये त्यांच्या शेजारी बसून दिल्लीला घेऊन गेले होते. आमच्यासारख्या लोकांना असं वाटतं की ही त्यावेळेचीच आम्हाला हिंड होती की काय.
आता तुम्हाला काय वाटतंय, काय सांगाल नगर दक्षिणच्या लढतीबद्दल? काय वाटतंय आता तुम्ही इथं एवढ्या लांबून आलात?
मला एकच वाटतं, निलेश लंके साहेबांनी जो विजय आता मिळवलेला आहे तो सर्वसामान्यांनी हातात घेतलेला विजय आहे.
तुमचं काय मत आहे लढतीबद्दल?
हा जो विजय झालेला आहे हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. खरंच तर एक शेतकऱ्याचा मुलगा, एक सर्वसामान्यांचा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. लंके साहेबांचं जे कोरोनाचं काम होतं, कोरोना काळात जवळ 40 ते 50 हजार लोकांना त्यांनी जीवनदान दिलं. ह्याच उद्देशाने सर्वसामान्य जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा हा निश्चित सामना झालेला आहे. आणि याच्यामध्ये लंके साहेब हे म्हणजे भरपूर अशा मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांची कामे हे फक्त निलेश लंके साहेबच करू शकतात. खासदार कसा असावा हे लंके साहेबांचं एक जिवंत उदाहरण आपल्याकडे आहे. कारण लोकांना आतापर्यंत आमदार माहिती होते, खासदार माहिती होते, पण खासदार कसा असतो हा लंके साहेबांनी दाखवून दिला. आणि लंके साहेबांचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कोणतीही निवडणूक ही डबल खेळलेली नाहीये, म्हणजे डबल केली नाही, वन्स मोर त्यांच्याकडे नाही, एक निवडणूक एकदाच. त्याच्यामुळे त्यांनी पहिल्या दिवशीच निर्णय निश्चित केला होता की कम से कम 2 लाख, म्हणजे 2 लाखांनी त्यांचा 100% विजय झाला होणारच होता. पण धनशक्ती कुठेतरी पुढे आली असल्यामुळे जनशक्ती थोडी महाग पडली, पण तरी पण सत्याचा विजय हा निश्चित झालेला आहे आणि सर्वसामान्य जनतेचा नेता आज दिल्लीला रवाना झालेला आहे आणि याचा आम्हाला खूप असा अभिमान आहे आणि ह्याचे आम्ही सर्व साक्षीदार आहोत या गोष्टीचे.
निलेश लंकेंचं कुठलं काम तुम्हाला आवडतं?
लंके साहेबांचं काम म्हणजे लंके साहेब एक कुठलाही माणूस त्यांच्यापाशी गेला तर एक कार्यकर्ता म्हणून पहिलं त्यांच्याकडे बघितलं जातं. म्हणजे आज आम्ही कधीही त्यांना जर भेटायला आलो तर कधीही त्यांच्या घरचे असो, लंके साहेब असो, आले की अगोदर आम्हाला विचारतात तुम्ही जेवण केले का? जेवण केल्याशिवाय त्यांच्या घरचे कोणी आई वडील असो, राणीताई असो, ते कधीही आम्हाला जाऊन देत नाही. सर्व दवाखान्याचं काम असो, एखाद्या शाळेचं काम असो, अगोदर कामाला प्राधान्य दिलं जातं. त्यांच्याकडे टाइमपास हा शब्द कधीच नसतो. त्यामुळे लंके साहेब आम्हाला खूप आवडतात.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.